तर मी श्रीषा दुर्गा आलेलो आहे आपल्या गावंदरीमध्ये आणि भैयानी बाजीला घेतला आता आत, म्हणलं बाहेर दाखवायचं. आणि नानासाहेब निघालेत घरी. नाना नुसतं हसतेत बघून. हम्म. नाना, नानांचं काय विसरलं ग? नाना इकडे तिकडे बघत नाहीत, खाली बघत चालतेत. <laughs> शेडमध्ये जाऊया. रायबा शेटला आत बांधला का काय? मांजरांचा आवाज यायला लागला.
कसं बाळ घेऊ,
रायबा आधी आत येतो.
कसं बाळ घेऊया, कसं बाळ, कसं बाळ.
काय राहिलं? ती राहिलंय we protein. भैया आज लवकर आत घेतली ती, घरी निघालायसा?
घरात नाही पण मला अजून जाऊन घरातली दाराची मशीन काढायची.
हा हा, कुणीकडे गेलेत सगळे?
मग मी गेल्या ह्याला गावाला मामाकडे.
आणि खाद्य हायवी
आता घेऊन आलो की आता माझ्या घरात.
आणि ह्यासनी माहित नाही, ह्यांनी थांबलेत खाद्य घेऊन यायला. म्हणलं आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करायचं आपला बाजी आणि रायबा कसं खाद्य खाते.
कोण आहे?
असू दे, असं खातो म्हणजे अशा पद्धतीत भिजवलेलं असतं खाद्य, त्याची भीती वाटते. तर भैयांनी सगळं आवरलेलं आहे. तर अहो आज वेळ झालाय व्हिडिओला, कारण ह्यांनी आज कोल्हापूरला गेलेलं आणि तिकडं आल्यावर बा रायबानं सगळं चाटून खाल्लंय. आणि तिकडं आल्यापासून ह्यांनी आज ते ऑर्डरीज घेत बसलेत, ऑर्डर आपल्या खाद्याची.
हा होय, आता कुठं घरात आहे काय?
हो हो, यायला लागलेत.
हा
हो का, साहेब बसले. काय रे पिल्या? आच आच.
गाडी चालू ना सकाळी.
चिकवाणी चिरकीला पाहिजे. ओय ओय,
तर ह्यांनी पण आलेत आता.
काय झालं?
चिकवाणी चिरकीला पाहिजे.
काढ्या की काढ्या, पप्पा काढून देतात.
वैरण आपल्याला नाही
ट्रॅक्टर नाही जाईल.
पन्नास रुपयाचं वाढ द्यायचं.
काय कोणाची चल तुझा आहे याच्यात राजकारणात.
त्याच्या गाठ नाही बे संतोषी
ओ तुटलं, थांब बसायला येते ती बा.
नाही, अगं नवीन घ्यायचो.
तुम्ही त्या दिवशी भरला
बर बर, नवीन घेऊया. वाटच बघत होतीस कधी तुटते नाही.
तर नाना काय विचारायला आली?
तुम्हाला माहिती
जाऊ का?
हा भाऊजी कुठं विचारायला?
भाऊजी कुठं आहेत?
परवा दिवशी उद्या
हा उद्या येईल, उद्या उद्या.
उद्या दे उद्या.
हा तरी नाना आपले असतात काय मित्र. आणि एक व्हिडिओ आपला श्रीशाचा रडलेला टाकलेला तो, म्हणजे रडलेला सगळ्याच भाऊक झालेली, कारण ती रडलीच तशी.
हो,
तर
काय ती म्हणजे रिअल इमोशन, ती खरंच इमोशनल तेवढी झालेली.
काय ते बाजी
आणि आज काय केलंय तुम्ही दिवसभर काम? हा
आज व्हिडिओ जरा लेट येणार आहे.
येणार नाही. आत्ता किती वाजलेत? पावणे साडेपाच.
आणि सकाळपासून मी आज सकाळी आलेलो नाही काय बघ बाजीकडे आलेला तर असं वाटतं महिना झाला आलेला नाही.
हो,
एवढं म्हणजे जे हे झालं आपला जीव बसलाय.
पिल्लू बघा की बसलंय मला बघून आल्या आल्या.
आणि ह्योच दिवशी गेलेलो आपण आपण म्हणजे मी गेलेलो कोल्हापूरला, ते ट्रान्सपोर्टची चौकशी करायची. मग सगळ्यांची कामं झाली ती, मग ट्रान्सपोर्ट होतंय.
हां
मग फक्त आपल्याला दाखवायचं होतं काय माहिती आहे का, खात्या आपण कसं भिजवतोय हे दाखवायचं होतं आत्ता.
ते भोकार बघ.
हां मी थोडंसं शेअर केलंय तरी पण
तर भैया गेला नाही, आपल्याला भिजवताना दाखवायचं कुठल्या पद्धतीने भिजवायचं.
ते आपले ट्रान्सपोर्ट तर होऊ देईल, उद्याच्या व्हिडिओमध्ये शेअर करूया की.
मग ते उद्या त्या व्हिडिओमध्ये आपण दाखवूया कसं ट्रान्सपोर्ट म्हणजे ट्रान्सपोर्ट नव्हतं कसं भिजवायचं आहे ते.
हो
कारण की भाजी बघू शकता तुम्ही, भाजी तब्येत फरक पडला का पडलाय त्यात काही विषय नाही.
पडलाय.
आणि इतक्या इतकं ते मेसेज आले व्हॉट्सअपला भयानक.
आणि खरंच
आत्ता आत्ता निवांत झालोय मी.
होय, इतकं मेसेज आलं खरं इतकं भारी वाटलं माहित आहे का, लय भारी वाटलं.
होय
कारण म्हणजे सगळी आपल्यावर एवढं विश्वास दाखवायला लागले तेच बघून.
ती आणि हे बघू शकता तुम्ही बघा. आता काल मी जवळजवळ सकाळी अर्धा पाऊण तास ही करत होतो भाजी शेका.
हां
अजून बघ हो दिसते ते खाली पडले.
होय होय
हा बघ हो
अं, आता येते की बाबा मग.
दिसलं.
किती फरक किती फरक पडला पाहिजे. अजून कसली का देणार आहे काय माहिती येणार, असली कसली का देणार आहे का तोडतोय तर म्हणजे आपला चेहरा दिसतोय याच्यात.
गोल्डन होणार आहे, गोल्डन डायमंड.
बरं भैया मला का अजून केस निघते तुम्हाला.
होय. खाद्यात काय?
होय भैया, तुम्ही सांगा, म्हणजे इतकी वर्ष झालं तुम्ही आपल्या ह्या क्षेत्रात आहे बरोबर, म्हणजे थोडक्यात एक तरुण जाण करताय तुम्ही.
हा. होय.
हा, तर मग तुम्हाला काय वाटते आपल्या खाद्यानं कसा फरक पडलाय आपल्या बाजीवर?
हा. खाद्यानं म्हणजे एक नंबरच फरक पडलाय, कारण अं, त्याच्यावर असं बघू वाटायचं नाही आधी.
होय, त्याच्याकडे बघू वाटत नव्हतं मला तर.
आता होय लय होतं, पण आता त्याच्यापासून मला घरला पण जाऊ वाटत नाही, मी बसतो ते वाट बघत यायला.
आता मी काय बघतो सकाळ झालं तासभर या दोघांच्या बरोबर रायबावरनं काय होते, रायबा ते सोड विषय झाला खरं ह्याच्याकडे बघत बसलं नाही असं म्हणजे नजर हटत नाही जेवण बाजू हे बघ की.
राहिलाच काय नाही फरक. भारी जात. होय.
काल तर वाईट तर पोट साफ झालेला नाही तरी पण पाक कसा
हो.
हो, काल आणि परवा थोडंसं पोट चांगलं साफ झालं.
होय
हा सगळं नाही, सगळं चांगलं आहे खाद्यानं, चांगलाच फरक आहे.
हा, म्हणजे आता मला एक प्रश्न विचारायचा आहे, जसं की समजा मी खाद्य विकत घेणार आहे तुमच्या तुमच्याकडं काय, तर ह्या खाद्यानं किती दिवसात आपल्याला फरक पडणार, किती दिवसात रिझल्ट भेटणार?
का तर हा
आपल्याला तर दहा ते बारा दिवसात चांगलाच रिझल्ट भेटलाय.
तरी आम्ही तो पंधरा दिवस सांगतोय, दहा ते पंधरा दिवस असं सांगतोय, तरी दहा दिवसात फरक पडलाय.
होय.
आणि जसा फरक पडलाय तसं त्याचं
होय. आणि जसं दिवसेंदिवस असा म्हणजे फरक चांगला दिसायला लागला.
अहो बा बारका आज तर मला वेगळा दिसायला लागला. मी सकाळपासून बघितलेला नाही.
सारखा असा हे झाला.
जेवण झाली काय बघा फक्त.
हो.
आणि सगळ्यांना तो प्रश्न सांगायला राहिला की भाजीचं फेर भाजीचं फेर रायबाचं फेर इतक्या कमी आले त्या इंस्टाला पण आले त्या, ते आपल्या व्हॉट्सअपला पण आले त्या. मग तो नंबर दिलेला तो तो नंबर माझा प्रश्न नाही, तो नंबर आहे दुसरा नवीन घेतलाय खास बिझनेससाठी घेतलाय.
म्हणजे हा खास बिझनेससाठी नंबर घेतलाय.
मग ते त्यासाठी घेतला पर्सनल नंबर माझा वेगळा आहे, कारण की भरपूर परत कमेंट पण आले की दादा तुम्ही पर्सनल नंबर कशाला दिलाय, नाही दिलेला आणि नवीन नंबर दिलाय.
हो, आणि एक गोष्ट की भैयांना पण भरपूर पर्सनल कॉल आलेत की आम्हाला पण खाद्य पाहिजे लोकलला पण, भैयांच्या पण भरपूर ओळखी आहेत ह्या क्षेत्रामध्ये, तर
हो. खाद्य पाहिजे. होय. हो.
आणि
भैया पण बऱ्यापैकी देणार आहेत सगळ्यांना त्यांच्या हे ना खाद्य.
होय.
आणि काय असेल ते आपलं रिअल असतंय. खरं सांगतो
हा.
हो,
आतापर्यंत म्हणजे कालपासूनच आम्ही ताडपडा लागलो. कालपासून पाहिजे का नाही सातशे किलो खाद्य गेलो, म्हणजे गेल्या नाही हे झाले
हा. होय. हा.
आता आपलं हे झालंय, बुकिंग झालंय.
बुकिंग झाले. मग ते ऑनलाईन आणि ऑफलाईनचं वेगळं आहे,
ऑनलाईनच एवढं आहे बरं का, आणि ऑफलाईन वेगळंच आहे.
होय. हा.
ऑफलाईनचं वेगळं आहे. ऑफलाईनचं येणार आहे उद्याच्या परवा.
आता विटा वगैरेची येणार आहेत आपल्या इथं स्वतः न्यायला
नाही नाही, रिझल्ट आहे चांगला खाद्य.
हाय ना.
हाय का आहे
होय, आहे तर आहे रिझल्ट आहे.
आणि तुम्हाला रायबात काय बदल वाटतोय हे खाद्य चालू केल्यापासून?
काय आधीच तो काही चांगला.
नाही, पहिल्यापासून आहेच की चांगला, तरी पण जरा असं वेगळा असा चेंज,
हो, नाही नाही तर का कात बी चांगली आली आणि त- तब्येत पण तशी तर रायबा चांगली झाली.
का का वेलवेट कसं आहे वेलवेट?
अशी फॅट वगैरे का आपल्या नुसती खाद्याने वाढत्या.
फॅट नाही वाढणार. फॅट म्हणजे व्यायाम केला तर कसं फॅटी वाढते सगळं.
नाही आहे बघ कसं असते, व्यायाम असला की फॅट वाढत नाही.
हा, व्यायाम नाही दिल्यावर वाढणार की.
मेन प्रश्न असतो. नुसतं तू नुसतं खात बसल्यावर भाजी पण भाजीत पण फॅट वाढत नुसतं खात बसलं
हा, पण आपल्या आता कसं आहे, ह्यो बाज्यात आपलं एक चार पाच दिवस झालं म्हणजे इथल्या इथंच चालणं वगैरे चालू आहे, जास्त काय नाही आणि जास्त असा पळालेला पण नाही, तरी पण असं कुठं फॅट वगैरे वाढल्यासारखं काहीच नाही वाटत, हे नाही?
नाही अगं त्याप्रमाणे आपण वापरलंय.
हो.
फक्त आता एवढं एक सांगायचं आपल्याला या माध्यमातून, आम्ही नवीन चालू केलंय, त्यात घटक वगैरे ते सगळं देणार आहे. कधी आपण रायबाई भाजीचं पिशवी तयार करणार आहे ठिक, त्यामध्ये सगळे डिटेल देणार आहे.
हो हम्म
म्हणजे फॅट आपलं काय प्रो प्रोटीन किती, फॅट किती वगैरे वगैरे ते सगळं देणार आहे.
प्रोफेशनली करणार सगळं कधी, म्हणजे तेच की आपली प्रोफेशनल एक बॅग तयार होणार, पण त्यासाठी किती वेळ आहे, कारण आपल्याला पॉझिटिव्ह रिप्लाय येऊ देत आणि मग आपण शंभर टक्के
थोडा वेळ लागणार कारण की होय, म्हणून एकदम मोठा घास खायला नको म्हणलं.
नको. हो
आणि नाव काय द्यायचं तर काय बाबा भाजीचं नाव देऊया.
हो, ही येते सांगा पिल्लू.
देव काय
I I I रायबाला लागल.
A रायबा बसला इकडं सर. अजून भाजी दुसरा आहे म्हणजे अजून चौसा काय काय जर मी खरं सांगतो, मी काय खोटं सांगत नाही, म्हणजे रिअल मध्ये सांगतो मी. विषय काय माहिती आहे का, आता बघायची ती आणि आपली फॅमिली त्यातून पटत नाही असं म्हणजे तरतुदीनं जात बघतो
हा की भैयासनी सांगते दात दाखवा, आम्हाला पटत नाही.
होय दुसरा जायला मग अहो मग तो आम्ही मग दुसऱ्या मैदानात कशाला पळवतोय मग दुसरा नसता तर.
आणि दुसरा नसता तर आपल्याला तिथे एंट्री मिळाली असती का?
होय
मी बघा स्वतःच.
बारा आहे बघा धरून तीन
हो आपटले सर रायबाला.
इकडं काय ए बाजी तिकडे.
बिचार बिचार गरीब धरा.
आणि महत्वाचं सांगायचं राहिली सगळ्यात महत्वाचं की फेर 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 बाजीचा फेरा रायबाचा फेरा या आपल्या खात्यामुळे जरा दोन दिवस लांबून गेलं.
सांगा की सांगा. हम्म
उद्याच्याला आम्ही शंभर टक्के बाजीचा रायबाचा फेरा काढणार आहे.
काढणारच.
आणि काढल्यानंतर कसा कसा वेळ मिळतोय बघणार, आणि वेळ मिळाला की व्हिडिओ उद्या येईल, नाही परवा दिवशी येईल.
हम्म कारण कसं झालंय, आम्हाला कमेंट पण येतात की ह्या क्षेत्राच्या ही विसरू नका, आपलं म्हणजे यूट्यूब चॅनेल विसरायचं नाही, हा ही कंटिन्यू चालू असू दे, म्हणजे व्हिडिओ बघायचेच सगळ्यांना.
करून काय होय होय
कसं खाद्याच्या नादात दुर्लक्ष करू नका, तर कधीच नाही करणार दुर्लक्ष, कधीच नाही करणार.
कर बाळा बसलायस. आणि एक दाखवायचं रेकॉर्डिंग आपलं कालचं
हो आपले हे शेट आहेत का नाही, रात्रीचं कसं झोपतेत.
राजे
हा आणि आपली घोडी आता चावतोय बघा,
तिकडे काय नका रायबा. आणि एक त्याच्यावरच बारकं बाळ झालं की जशी तब्येत यायला लागली का नाही तसं बारकं बाळ यायला लागले.
तसं बारकवायला लागले.
शिपूट खातोय काय? शिपूट चावतोय का? हे सर रायबा बाजी बाजी सर सर काय मला आणि मांजर वराडते म्हणजे श्रीषा जाऊन आली आता तिथं मांजराजवळ.
धरा त्यासनी जरा बाहेर काढूया की.
ही बक्की
आणि तुम्ही आज आपलं हे सीसीटीव्ही फुटेज बघणार आहे की आम्ही त्यात दाखवलंय, म्हणजे आपल्या रायबा कसा झोपतो रात्रीचं, ही पिल्लू.
होय.
होय रे चिंग्या, कसा झोपतोस रे?
तर आपला रायबा शेट कसं झोपलेत बघा, तर तुम्हाला खाली दाखवतो घेऊन. निवांत डोळं झाकून, निवांत म्हणजे काय सुट्टीच नाही.
कस कसं झोपलाय बघा.
बाळ कसं झोपतं,
आणि इकडं बाजी शेट, बाजी दाखवे
बाजी इरवंत करायला लागले, इरवंत.
असं वाटतंय का नाही? मोठा भाऊ बारक्या भावाची काळजी करतोय आहे का?
हम्म हे बघा पाखरू कसं झोपलंय आईकडं तोंड करून. अहो डोळं झाकून झोपलाय निवांत. आता उघडायला लागलाय.
हाक मारे काय? मार बघ, मार किती
नको हो का, ती कान कसं हलवतोय, जागाच आहे तो.
मार किती तरी थांब. चालू केला.
रायबा डोळे उघडलेत आहे का? <laughs> एकदा आपण असा झोपलेला आपण किती भेलेलो
हे आपले रायबा शेठ, मी उगाच म्हणत नाही, राजा माणूस आहे, राजा माणूस.
पूर्ण. तो पहिल्या जन्मी कोणतर महाराजा असणार आहे, सगळं राजेशाही.
हे राजेशाही सगळं. हे असे आपले रायबा शेठ झोपतात आणि घोडी पण अशी झोपते.
घोडी तिकडं नाही, इकडच्या साईडला. हम्म वर वर त्या मॅडम हो का? <laughs> आहे का?
कुठे आहे काय म्हणलं? घोडी पण अशी झोपते.
घोडी पण सेम रायबासारखी झोपल्या,
रायबा आणि घोडी काही फरक नाही.
फरक नाही. मग आपली रायबा घोडा कधी पळणार?
तिकडे घ्या राधा
दाखव की
वाजले किती?
वाजले का आता अकरा, अकरा वाजत आले ना. अजून काही शेट उठलेले नाहीत वाटतं. डोळे उघडले बऱ्यापैकी, मान हलवायला चालल्या. राधा राणी, राधाची मम्मी इथे राधा राणी. आणि मिंकी कुठे गेली?
की राधा जेवण असते आहे का बघ.
आत्ता नाही दिसत, कुठे गेली काय माहित. आणि ही हिरोईन उठलेली आहे.
घोडी उठली का?
हम्म कुत्रं भुकल्यावर
तिरकून उठायची
तिरकूट इथं बसले दाराच्या तोंडाला, कायम एकमेकाजवळ बसते कायम.
थंडीमुळे.
आणि मांजरांचा आवाज बंद, शांत झाले. शेट उठलेले आहेत. घोडीन दोघं संकट उठलेत की
वैरा नाही का कुठे गावाला?
आहे. आज भरपूर खाल्लं नाही.
कांड्या फक्त काढले तर बघ.
होय अहो, तोडून टाकल्या गत खुळाय खुळ ही खुळ.
रायबा बाजीनं बाजीनं काहीच करणार असेल सगळं, मला तुमची खाते काय
त्यानं खाल्लंय चांगलं, म्हणजे घाण ठेवलंयच थोडंसं.
झोप झोपू दे
चालतंय चला, हेच तुमच्याबरोबर शेअर करायचं होतं.
कशी झोपते
कसे झोपतेत आपले शेठ. कुत्रे भुकायला लागल्यामुळे जाग आल्या त्यासनी हो.
आणि आणि शेण आहे, शेणाजवळ बसलाय का बघ.
नाही, खाली सरकून बसलाय.
आता बहुतेक टायमिंग झालं प्यायचं. मम्मी पण उठली आहे.
उठल्या, वाजलेत अकराला अजून नऊ मिनिटं कमी आहेत.
शंभर टक्के प्यायचं टायमिंग झालं व्हिडिओ.
पिल्लू असं वाटतं आत्ता त्याच्याजवळ जाऊन बसावं नाही.
अरे आपली बाजी शेट हा वळखाचा पण झालाय बाजी. काय ग?
ते आपल्या खाद्याचा रिझल्ट आणि खाद्य तयार करण्याचं विकण्याचं कारण काय आहे का, तर आपल्या इथे रिझल्ट दिसायला लागला. आम्हाला लोकलमध्येच भरपूर जण बोललेत की आम्हाला तुमचं थोडंसं खाद्य ट्रायलला द्या, ट्रायलला द्या. म्हटल्यावर ह्यांच्या पण डोक्यात आलं की एवढी जण मागते तर मग आपण सगळ्यांनाच देऊया आणि बघूया कसा रिझल्ट आहे.
होय.
आणि इथं जर आता छान असा आपल्याला पॉझिटिव्ह रिप्लाय आला फॅमिलीचा, आपल्या युट्यूब फॅमिलीचा, कारण भरपूर लांब निघाले खाद्य. आता
होय अगं वायच म्हणजे काय काय कुठं कुठं निघालं.
विचार केला नव्हता एवढ्या लांब जाईल आणि लोकल पण भरपूर गिराईक आले. तर
काय काय जण मग तिथे आत्ता देऊ का पैसे, कारण नको म्हटलं, जेव्हा आम्ही ट्रान्सफर करणार आहे हे आपलं तेव्हा आम्ही तुम्हाला फोन करतो, तेव्हाच पाठवा.
हो हो त्यावेळेसच पाठवा. बऱ्यापैकी छान सपोर्ट आहे. तर तुम्ही नक्की सांगा ज्यांनी ज्यांनी घेतले ते प्रत्येक जण दादा आपले रोज व्हिडिओ बघते, त्यामुळे त्यांनी धाडस केले. नाहीतर काय ब्रँड नाही काय नाही, फक्त आपला बाजी बाजी करत असं. म्हणजे हे विश्वास पण लय महत्वाचा आहे आणि ह्या विश्वासाला तडा आम्ही कधीच जाऊन देणार नाही.
फरक डोळ्यात देखत आहे, रिअल आहे, फेक नाही. हा हे बघ,
होय, ही बघा आमचा फरक.
ह्यो फरक ह्याच्यावर काय, ह्याच्यावर आम्ही गॅरंटी घेत नाही, कारण की ह्यो पहिल्यापासून असाच आहे. कारण की ह्यो ह्यो अजून आईचं दूध पितोय आणि फक्त कात तेवढी का नाही वेलवेटकर झाले, एवढा विषय आहे.
आणि आता वेलवेट झालाय, ह्यो वेलवेट झालाय. टाइम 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 डान्स करायला काय होतंय?
<laughs> अरे काय झाले मी सांगू काय झाले, मी सकाळपासून आलेलो नाही ग, त्यामुळे झट्टाला माझ्या होती.
हा होऊ दे. आता कसं पाहिजे घोड्यासारखं बघितलं का
मग विचार कर,
कसं रे?
मग एकट्याला आवरण का तो आता रागीट पण झालाय.
नाही बे रायबा, बाजीचा डान्स बघितलास ना आता कसा?
हो इकडे नाही, इकडे राजेश आहे का मग
टुन टुन टुन. ह्याला म्हणजे कसं आहे, रायबाचं लहानपणापासून ह्यांनी एखाद्या लहान मुलासारखं त्याला चारलंय पाजलंय, म्हणजे बाटलीनं, पण त्याच्या पोटात घालायचं काम केलंय, ढकललंय असं.
लाड पोटात म्हणजे खात नव्हता तरी मी ढकलले पोटात
आणि पुन्हा जसं ही बाळ सात महिन्याचं झालं, त्याला कळालं आता आपण मोठं झालो, लगेच त्यानं स्वतःची पाठी स्वतः ओढून घेऊन खाद्य खायला चालू केलं.
चालू केलं.
त्या दिवशी ह्यांचा आनंद गगनात मावत नव्हता.
तर का स्वतः खाल्ली हो आयुष्य मला वाज ताप वाचला नाही, मला तास लागायचं जाऊ राहिलं.
होय, म्हणजे ह्यांनी ज्यावेळेस रायबाचा आवरून यायचं का नाही त्यावेळेस पूर्ण ड्रेस पॅन्ट सगळं घाण असायचं.
हा उदाहरणार्थ आता भाजी जवळ आल्या होते बघा, ही बघा केस भाजी.
आणि सगळेजण काय म्हणायची, अहो त्याला खाया घालू नका, ती बारकाय अजून आईचं दूध पेते की. साहेब काय ऐकायचं नाही.
माझ्या डोक्यात कसं, मी दररोज पाणी पितो सहा लिटर, सहा ते सात लिटर, आणि मी पण काय करायचं, ह्याला पण पाणी पाजायचं.
पाणी पण भरपूर पाजत.
काय म्हणायचं, उन्हाळा आहे रायबा पाणी पी, पाणी त्या बदलीनं <laughs>
हा, अजून रायबा व्यवस्थित शू केली नाही रायबानं. चला पाजलंच पाणी. आज काय रायबा जरा पाक पडलंय ग, येतो त्याला जरा खायला.
एवढा लाड केलाय रायबाचा. ए माझ्या रायबाला थोडं चिलकी रे, तिकडे
आणि आपलं खाद्य हिला पण चालू आहे, तर हिचं दूध वाढलंय बरं का.
दूध वाढलेलं आणि कशी करते बरं थांब जरा त्याला तिकडे सर तोडून रायबा शेटलं.
हो
आज जरा काय वेगळं चल इकडं रायबा बाजी, ए बाजी, असं भीती म्हणून कापतोय मला आता नुसतं.
जरा आकडून बांधताय काय रायबाच्या? ऐको रायबाची मम्मी हानल. <laughs>
भाजी भाजी बघ
डान्स करल डान्स. थाई थाई थाई.
कसं आहे भैया मला होते तुमचा लाड आहे, तुमचा लाड आहे.
काय झालं?
त्याला त्याला बाहेर काढला नाही भैया पुन्हा आज असं काय करायला आत्ता चाललंय मग असं काय करायला लागलाय म्हणजे?
आवाज तात आणलाय. होय, कारण भैया आज लवकर निघालेत ना, त्यामुळे भैया आता घेऊन आले तात. माझ्या देखत आत आणलाय. ह्याला आधीच आणून बांधला होता, म्हणलं तिथंच दाखवायचा.
बरं बरं मग महत्वाचं ते सांगायचं होतं आपल्याला खाद्याविषयी आणि फेर फेर उद्या देणार आहे आम्ही रायबाला आणि बाजीला, कारण बाजी लईच मस्ती करायला लागलाय.
हो,
आणि ठरल्याप्रमाणे शेवटी कसं आहे म्हणजे बैलगाडी क्षेत्रात म्हणजे मला पण बऱ्यापैकी अनुभव आलाय. एकदा जरी बैलानं तास सोडलं काय त्यासारखं म्हणजे बेकार नाही. काय होतंय माणसं काय म्हणते ते हळू पळू दे तर तासात नाही.
पण तासात पळू दे.
आपल्या बाजीने एकदा केली घोळ, मग आपल्याला कसं आहे लेट होऊ दे पण थेट कार्यक्रम असा करायचा आहे बाजीचा.
काही
त्याला काय करून काय नको असं झालं म्हणून आम्ही बाजीला पंधरा वीस दिवस फेरच देणार आहे जोपर्यंत साहेब. आणि आता चार दिवसात तोडीत द्या तिथे पलीकडे बाराशे फूट आपलं अंतर होतंय.
पलीकडं. हम्म मग काय इथंच.
काय असं फिरकी लावणार आहे ह्याच्यावर नाही ह्याच्यावर विषय तो हाड करणार आहे.
ओ माझ्या पिल्ल्याला दमवायचं नाही, बारकाय.
आणि त्यात ना एक मुळशीतनं फोन आलेला एका दादांचा, आज मी कोल्हापूरला गेलो मग त्यांनी सांगितलं तुम्ही जी फाटी म्हणताय त्या फाटी आमच्या भागात आहे तिकडं.
हम्म हम्म
मग तिथं म्हटलं लय लांब पडेल, म्हणजे परत मी असं म्हटलं मला लय लांब पडणार. मग आम्ही असं ठरवलं, म्हणजे मागे ठरवलेलं मी बायानं बारा आपलं ते बघतंय ना बाराशे फूट मागल्या फाटी, मग ते फाटी एकदाच करायचं कट करायचं. मग आम्ही काय करणार पाचशे ते सहाशे फूट नेट मारणार आहे.
हम्म
नेट असं पाचशे ते सहाशे फूट का की काय काय आता पहिले कातरते म्हणजे आता समजा बारा रायबाला सवय चांगली लावायची, असं नेट मारायचं कुठनं खालनं एक दोन फूट वर ठेवायचं आणि एका पाच सात फूट एवढं वर येतंय, पाचशे सहाशे फूट असं ठेवायचं. मग वळण लागते एका रेषेत पळायला.
चला की आपण दाखवूया तिथं शेड आपलं, ती जिथं फाटी होणार आहे आता ऊस आहे तिचा. ग बसा की ओ झिटालेच आहे.
ए
पिल्या पिल्या पाच मिनिटात आले.
बाहेर तुझं कसं काय वाणी
तसेच खेळतय तुम्ही त्याला, त्याला वाटतं हाणायचंय मारायचंय.
काय आहे बघते
खेळतय काय. भैया आल्यावर कसं उभा राहिला होता गपगार. आणि ह्या काय करते तर
मला हे पाहिजे, असली मोठी पाहिजे.
कसं आहे लागते का नजर शेटवरून?
ए मुंग्या चावतील.
हा
काय काय कमेंट त्या मुरकी का घालत नाही तुम्ही?
मूर्खी काय होते त्याला अशी बघायला सवय लागली बघ.
नाही, तिची चप्पल बघ कशी आहे वेगळी.
<laughs>
चप्पल बघ तिची
आणि ती बघ,
फेकून दिलीस.
त्याच काढला सगळं चप्पल.
बघा पोरगी तुमची, तुमची पोरगी बघा चप्पल फेकून दिला आणि काय.
मग पैसे आता ते तीच चप्पल घालून चालणार ते.
होय, आम्ही तर आता चप्पल नाहीच नवीन घेणार.
हे पण फेकून देतो.
<laughs> या असू दे बाळा, थोडा वेळ आपण जायचंय. दुर्गेश्वरी या. राधा, तुमच्यावर राधाचा लय जीव आहे.
जोड कसा बघते बघ बाहेर. काय झाले ते राधाला पण बाहेर काढायचे.
कमेंट आली होती की किती दिवस झाले राधा बघितली नाही. राधा लागल्या लांबडी व्हायला.
होय
ए लांबडे आली हो का? का तुमच्याकडे आली? ह्यांच्याचकडे किती लक्ष आहे बघू शकताय तुम्ही. ह्यांनी इकडे निघालेत, दिसेना तोवर बघते.
चले
राधुकली हो.
अगं ती वाजवू नको, काढती.
अहो ती चप्पल नाही तिला,
होय घाल.
हे, ती घाल.
कुणाच आहे ते?
हे नाही.
आणि त्याला काय पण आहे का काय आहे, कुणी फेकल्या ना बारक्या पोर.
आणि हे बघा आपलं बाजी स्टँड कसं आहे
होय
आणि मामे आधी बाजीने कसं केलं तर सांगू का?
हा
निस्तान पाडलं होतं सरांनी.
हे आपलं बाजी स्टँड.
बाजी एका बाजी असं असं करतं म्हणून तिकडं नेऊन ठेवलं.
हो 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 हो.
बघा तर एवढ्या लागलं.
आणि आपली अगं इथं नाव ठेवायचं आहे,
राजी का राणी?
राणी ठेवायचं का राजी ठेवायचं?
ए राणी ठेवायची का राजी ठेवायची तिचं नाव? एक ओ सांगा काय ठेवा नाव
आता ह्या मॅडमचं नाव ठेवायचं आपण
तुम्ही जरा, तुमचा आवाज येणार नाही मग
म्हणजे राणी का ठेवा?
का? तर बहुमत मिळालेलं आहे राणी ह्या नावाला.
इतक्या कमेंट आले त्या राणी नाव ठेवा म्हणून.
राणी बारस राणीला खेळायला ना कुर कुर. ए राणी, राणी नुसती खात असते हा.
होय बरं ते राहिलं सांगायचं. इथं पाठी करणार आम्ही
ह्या बाजूला का ह्या बाजूला?
त्या बाजूला, त्या बाजूला शेड येते आपलं, ह्या बाजूला करणार आहे.
हो बरोबर आहे.
म्हणजे ही दोन खांब आहेत ती काढणार आहे डांब, आणि ही लेवल करणार जे सी बीनं सगळी. आणि एक इकडं ही आपलं शेवग्या झाड दिसते का इथं एक बारक इथंपर्यंत आहे आपलं. मग इकडं अशा दोन फाट्या करणार आहे आम्ही, पाक खालीपर्यंत आहे, बाराशे फूट भरेल इथं आपल्या रस्त्यापर्यंत. आणि सगळं आता आता Rayba शीट ट्रेन इथंच होणार बघ, ह्या रानात Rayba शीट ट्रेन होणार.
आपलं रायबा नशीबवान आहे का नाही? रायबा जिंकला तेच की.
आणि किती करायचे? दोन करायचे, दोन अशा करायच्या बायाला सांगितले.
हम्म फाटी.
हां अशा करायच्या, एकदाच करायचे.
हा
आणि त्यात जर बाजीचं बघायचं कसं कसं करतोय, आणि बाहेर जायचं जरा काय दमवायला लागला की नेट मारायचं.
हम्म हम्म
मग आधी नेट नाही मारणार आम्ही, आधी ट्रायल घेणार.
हा
मग जरा जाणवतेच की ग लगेच, म्हणजे लगेच जाणवते की आपल्याला की बाजी बहुतेक कचरा बघतो, मग नेट मारणार.
हम्म. नाही हो, ती झालं जास्त दिवसाच्या गॅपमुळे, लंपीमुळे आता नाही करणार आपला बाजी तसा.
करणार नाही की गे, कारण रिस्क काय घ्या आपण.
हा रिस्क नाहीच की घ्यायची, पण आपला बाजी तसा नाही.
कसं आपल्या आपल्या नंदीमुळं दुसऱ्या नंदीचं उगाच नाव खराब नको ग.
एकदा झालं म्हणून
आलं का ध्यानात मला काय म्हणायचं आहे?
नाही होणार, नाही होणार, नाही होणार आपला बाजी.
हा.
आणि ही बाजी गरीन कधी तयार होत्या बघ्या. राणी, राणी रायबाला चांगला ट्रेन करायचा. तू कधी पळणार आहेस मला सांग आत्ता. होय ग.